जालना जिल्ह्यातील अटल भूजल योजनेच्या ग्रामस्तरीय प्रशिक्षण कार्यक्रमास मुकेश मते यांनी भेट देऊन मूल्यमापन केले. घनसावंगी तालुक्यातील साकळगाव येथे पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग व भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, यशदा पुणे, GTC Jalna यांच्या संयुक्त विद्यमाने जलसंधारण व भूजल पुनर्भरण उपाययोजनाची देखभाल दुरुस्ती या विषयावरील मोड्यूल 4च्या प्रशिक्षण कार्यक्रमास तारीख 5 रोजी QCIचे मुकेश मते यांनी भेट देऊन प्रशिक्षणार्थी, लाभधारक यांच्याशी संवाद साधला. तसेच प्रशिक्षण कार्यक्रमाचे मूल्यमापन केले. जालना जिल्ह्यातील जालना, घनसावंगी, परतूर या तीन तालुक्यातील 37 गावांमध्ये अटल भूजल योजनेअंतर्गत प्रशिक्षणाचे काम सुरू आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये यशदाचे प्रवीण प्रशिक्षक गजानन उदावंत, विष्णू पिवळ, मनोहर सरोदे, मोहिनी मानकर, गजानन गाडे, संगपाल वाहुळकर हे यशस्वीपणे प्रशिक्षण देत असून भूगर्भातील आणि भूतलावरील जलसाठा, पाणी बचत, पाण्याचा काटकसरीने वापर याविषयी जाणीव जागृती करून प्रशिक्षणाच्या माध्यमातून पाण्याचे महत्त्व पटवून देण्यात येत आहे. या प्रसंगी ग्रामपंचायतच्या वतीने मुकेश मते, निलेश राऊत यांचा सत्कार सरपंच दिलीप जाधव, ग्रामपंचायत अधिकारी RN Bhutewad, Gajanan Udawant, Vishnu Piwal यांनी केला. या प्रशिक्षण कार्यक्रमास साकळगाव येथील शेतकरी, नागरिक, महिला उपस्थित होत्या.
तुम्ही बघितले असेल, तिथला बंधारा कधीच गाळाने भरत नाही, बरोबर आहे का? तिथला बंधारा कधी तूटफूट होत नाही. त्याचं कारण काय आहे? जे लोक तिथं पाणी घेतात त्या बंधाऱ्याची ती देखभाल करतात, बरोबर आहे की नाही? आणि देखभाल केल्यामुळे त्यांना ते भेटतं. मग आम्ही जे घ्यायची आम्हाला सवय आहे, बरोबर आहे का? तर आम्हाला देता पण आलं पाहिजे. तसं आपण बघितलं, तुम्ही एक मोबाईल घेतला 10,000चा किंवा 1 लाखाचा तरी मोबाईल घेतला तर ती कॉल संपत आली, ती बाई सांगते तुमचा रिचार्ज संपणार आहे. तुम्ही रिचार्ज मारला नाही तर काय होतं, ती पुढच्या माणसाला सांगते, जर तुम्हाला बोलत असेल रिचार्ज मारा, बरोबर आहे का? आपला ताबडतोब कळतं, आपला पाहून जर घरी रिचार्ज रिचार्ज संपलेला आहे आणि मुलीचं वगैरे आपण बघतो. म्हणजे 10,000चा मोबाईल घेतल्यानंतर त्याने आम्हाला 250 रुपयात रिचार्ज मारावं लागतं. तसंच जमिनीच्या भूगर्भातल्या पाणी पातळी तसंच आहे, आम्हाला रिचार्ज करावं लागते. मग रिचार्ज करण्यासाठी काय केलं आपण? रिचार्ज शॉप तयार केलेली. आता गावामध्ये आपण जिथं ओढं नालं जिथं जिथं दिसल तिथं आपल्याला पाणी वाहतं थांबतं अशा ठिकाणी रिचार्ज शॉप तयार केलेले. मग रिचार्ज कमी होणे, आम्ही दोन टाकून पडतं 40 फुटच जातात, 20 फुटच जातात, बरोबर आहे की नाही? म्हणजे ते की आपण घेतो ते बोर नाही, बरोबर आहे? ते जर जास्त खोल जर घेतले, वरून पाणी जर त्याच्यात गेलं तर ते आमच्या विहिरीला येईल का? नाही, खाली पाणी जाईल, बरोबर आहे? आणि खालचं पाणी आमच्या उपयोगाचं नाही. मग ते रिचार्ज शॉप घेतल्यानंतर ते रिचार्ज शॉप कोणा शेतात घेतला? तुमच्या आमच्या शेताच्या बांधावर घेतला, नाल्यावर घेतला, नदीत घेतला.
अटल भूजल योजनेअंतर्गत विविध कामं या तालुक्यामध्ये झालेले आहे. त्यामध्ये जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील आंबागाव जे आमच्याकडे आहे, ते जालना जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचं त्यांना 50 लाखाचं बक्षीस मिळालं. त्यानंतर दुसरं गाव हातडी गावाला सुद्धा अटल भूजल योजनेअंतर्गत बक्षीस वगैरे मिळालेलं आहे. या घनसावंगी तालुक्यामधील आमच्याकडे असलेले जे गाव आहे, साकळगाव, गुलसी तांडा, त्यानंतर मासेगाव, कोठाळा, पांगरा, त्याच्यानंतर कृष्णापूरवाडी, पारडगाव, असे जे आमच्याकडे 12 गाव आहे, 12 गाव या ताई.
ईश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. समतेच्या वाटेन तू खणकावत पैंजण यावा. समतेच्या वाटेन तू खणकावत पैंजण यावा. तू यावा, तू यावा, बंधन तोडीत यावा. तू यावा, तू यावा, बंधन तोडीत यावा. तू यावा, तू यावा, बंधन तोडीत यावा. शेतात रानात इथे घामान भिजली ही धरती, हिरव्या पिकावरती इथे राघू हो डोलती. त्या सरी सरीतून, त्या सरी सरीतून घाम अंतरी लेऊन यावा. तू यावा, तू यावा, बंधन तोडीत यावा. तू यावा, तू यावा, बंधन तोडीत यावा. तू यावा, तू यावा, बंधन तोडीत यावा. वाडे जाती पातीचे ह्यात मानस कोंडली.
पिढी पिढीच्या या. वाडे जाती पातीचे, त्यात मानस कोंडली.